कांदा प्रश्न सुटला नाही तर राज्यातील दहा ते पंधरा सत्ताधारी खासदार पडतील असं म्हणत आमदार बच्चू कडू यांनी सरकारलाच घरचा आहेर दिलाय. धर्माचे झेंडे हाती घेऊन सरकार जनतेला लढवतंय असं देखील बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. तिकीट मागण्यासाठी म्हणून तुम्हाला दिल्लीत शेपूट हलवत जावं लागतं सत्ताधाऱ्यांना, हे सगळं विधान करत कडूंनी घरचा आहेर दिलाय. आमदार बच्चू कडू यांनी घणाघाती टीका केलेली आहे. सरकारसाठी हा घरचा आहेर म्हणावा लागेल. जर कांदा प्रश्न सुटला नाही तर राज्यातले दहा ते पंधरा सत्ताधारी खासदार पडतील असा दावा बच्चू कडू यांनी केलेला आहे. तिकीट हवं असेल तर तुम्हाला दिल्लीत शेपूट हलवत जावं लागतं असं म्हणत अशी बोचरी टीका करत बच्चू कडू यांनी सरकारवर, सत्ताधाऱ्यांवर आरोप केलेला आहे. कांदा प्रश्न सध्या संपूर्ण राज्यभरात पेटलेला आहे आणि याच प्रश्नाचं जर उत्तर शेतकऱ्यांना मिळालं नाही, यातून सुटका झाली नाही तर सत्तेत असणारे दहा ते पंधरा सत्ताधारी खासदार जे आहेत ते पडतील निवडणुकीत, अशा पद्धतीचं विधान बच्चू कडू यांनी केलेलं आहे.
काम जमत नाही, कांदा महाग होणार आहे आणि कांदा महाग झाला तर आपले दहा पंधरा खासदार पडल्याशिवाय काही राहत नाही. तुमची भीती आहे का सरकारला? बिलकुल नाही. कोणी उठून दाखवा तर मले हमसे डरती है सरकार. तुमसे तो डरती नहीं, तुम्हाला तो जातीचे झेंडे हाती देऊन दिले ना बाबा, धर्माचे झेंडे, ह्या भगवा घे, मुसलमान हा हिरवा घे आणि बौद्ध आला तर निळा घे. तुमच्या हाती झेंडे देऊन ठेवलेले आहे, तुमची फिकरच नाही आहे, बिलकुल फिकर नहीं, तुम्हारा कोई अस्तित्व नहीं है. तुमच्या हाती झेंडे दिले का तुम्ही बिलकुल खुश. आणि मला कायची भीती आहे? काय पक्षात तिकीट मागा लागते तुम्हाला? अरे आमची तिकीट तर हे बसणारे लोक देते, तेरी क्या औकात है देने वाली, तेरी क्या औकात है. आणि म्हणून तिकीट आहे इथून आणि मत आहे आमचं, मग काम जमते भाऊ. आता तुमचं कसं आहे, तिकीट दिल्लीवरून शेपूट हलवत हलवत जावं लागतं.